राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आणि भाजपा नेते आशिष शेलार हे आज Ambernath तालुक्यातील मलंगगडावर दर्शनासाठी आले होते. यावेळी कल्याण पूर्वच्या आमदार सुलभा गणपत गायकवाड या देखील त्यांच्यासोबत उपस्थित होत्या. आशिष शेलार हे त्यांच्या कल्याण आणि भिवंडीमधील नियोजित कार्यक्रमासाठी येणार होते. मात्र आपल्या दौऱ्यापूर्वी त्यांनी Ambernath तालुक्यातील मलंगगडावर येऊन दर्शन घेतल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांसमवेत शेलार यांनी मलंगगडावर मलंग मत्स्येंद्रनाथांचं दर्शन घेत काही वेळ ध्यानधारणाही केली. केंद्र सरकारनं नुकतंच वक्फ विधेयक मंजूर केलं असून या पार्श्वभूमीवर शेलार यांचा हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. दरम्यान यावेळी आशिष शेलार यांनी माध्यमांशी काहीही बोलण्यास नकार दिला. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.